आज मी बनवणार आहे दादाच्या आवडीची फ्लावर मटरची भाजी.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मी आत्ता बनवते फ्लावरची भाजी. तर त्यासाठी इथं फ्लावर ना कट करून ठेवलेला आहे असं लांबका लांबका. इकडं थोडेसे ना मटर शिजवायला टाकलेले आहेत, थोडंसं उकळून घेणार आहे.
तर बघा, इथं ना मी फ्लावर मोठा मोठाच कट करून घेतलाय.
तर बघा, इथं ना पाणी ठेवलं आहे उकळायला. आता याच्यामध्ये ना थोडंसं ना हळदी पावडर टाकलेलं आहे, थोडंसं उकळू देणार आहे पाण्याला. आता पाणी उकळलेलं आहे. तर आता बघा, तर ही पाणी ना ह्या कोबीमध्ये घालणार आहे. मध्ये काही किडे आळ्या काय असेल तर स्वच्छ धुवलं जाईल आणि ना वरी कोबीच्या वरी जे पावडर हे नसतं ना स्वच्छ धुवलं जातं आणि हळदीचा कलर येतो छान असं, त्याच्यामुळं ना हे घातलेलं आहे. आता याच्यामधलं पाणी काढून घेते मी. त्याला ना दोन मिनटं असंच ठेवून देऊया. तर बघा, ह्याला काही हळद घालण्याची गरज नाही, कारण याला कलर आलेला आहे हळदीच्या पाण्यामध्ये धुवल्यामुळं. तर आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा मीठ आणि एक अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागी बेसनही घालू शकता. आता बघा, याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरनं ना सगळे मसाले ना कोबीला लागले जातात आणि ना लागलेले मसाले ना चिटकून बसतात कोबीला, त्याच्यामुळं कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर आवडत नसेल तर याच्या जागी तुम्ही बेसनही घालू शकता. तर याला चांगलं ना लावून घ्यायचं आहे फ्लॉवरला. तर बघू शकता सगळे मसाले असे लावून झालेले आहेत. एक पाच मिनटं याला ठेवून देऊया. तर बघा, आता एक मिक्सरचं भांडं घेतले आणि याच्यामध्ये ना मोठं मोठं कापून टमाटर घेतलेलं आहे, एकच टमाटर घेतले. त्यानंतर एक अद्रकाचा तुकडा, तर याच्यामध्ये तीन पाकळ्या लसूण टाकलेला आहे आणि कोथिंबीर आणि एक चमचा बघा तीळ, पांढरा तीळ घालून घ्यायचा एक चमचा आणि आता याला बारीक करून घ्यायचा मिक्सरला. तर बघा, कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये ना दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. आता बघा, तेल गरम झालंय आणि ह्याच्यामध्ये फ्लावर घालून घेऊया. तर फ्लावर घालून झाल्यानंतर छान असं ना परतवून घ्यायचे फ्लावर याच्यामध्ये.
तर बघा आता फ्लावर चांगला असा ना भाजलेला आहे, बघू शकता कलर बदललेला आहे याचा, हे बघू शकता. आता ह्याला ठेवूया बंद करून. छान हे भाजून झालेलं आहे, बघू शकता छान असं ना फ्लावर बघा मऊ झालेला आहे. तर बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घेणार आहे. एक चमचा जिरे, जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर एक चमचा मोहरी. आता छान तळू द्यायचं हे. आता जिरे छान फुललेले आहेत. तर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, आता हे चांगलं ना परतवून घ्यायचं. कांद्याला पूर्णपणे लाल कलर येऊ द्यायचे. तर आता बघू शकता छान असा गुलाबी कलरचा कांदा झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ही जी टमाट्याची प्युरी बनवून ठेवलेली होती ती घालून घ्यायची. आता याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळदी पावडर. तर आता बघा याच्यामध्ये एक चमचा धने पावडर. आता धने पावडर घालून झालं की छान असं परतवून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत छान असं. आता हे छान शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना त्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि छान असं ना तेल सुटेपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघा आता छान तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला, तुम्ही किचन किंगऐवजी गरम मसालाही घालू शकता, पण किचन किंग मसाल्यानं ना खूप छान टेस्ट येते भाजीला. अजून थोडंसं ना ह्याला शिजवून घ्यायचं आहे दोन मिनटं. जेवढा मसाला छान शिजतो तेवढं भाजीला टेस्ट छान येते, त्यामुळे मसाला घालून झाल्यानंतर छान परतवून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना अगोदर मी एक एक अर्धा कप ना मटर घालून घेते. तुम्हाला मटर नाही घालायचे असेल, नाही घातलं तरी छान छान लागते भाजी, पण मी इथं घातलेली आहे. तर बघा मसाले छान शिजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये फ्लावर घालून घेऊया. फ्लावर घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे आपला फ्लावर शिजावा इतकं पाणी घातलेलं आहे. आता याच्यावर ना ताट झाकून मीडियम फ्लेमवर छान असा फ्लावर शिजवून घ्यायचा.
तर बघा, ताट झाकण्याच्या अगोदर ना चवीनुसार मीठ घालून घेते आणि आता याच्यावर ताट झाकून एक दहा मिनटं चांगलं शिजवून घेऊया. एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता फ्लावर मस्त असा मऊसूत शिजलेला आहे. जर तुम्हाला माझी अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.